भाई लोक, आपण आलो आता वाघरेश्वरच्या धबधब्यावर. धबधबा एकदम म्हणजे एकदम खतरनाक आहे, लय भारी दिसतंय. हा पहिला वरचा व्ह्यू बघू, नंतर लगेच खाली जाऊ. खाली चाललो आता.
दगड जाम रुततात ती.
रस्ता भारी आहे.
मला घे, मी घे. बघ तू काय केलं आता बघ. मला घे.
तू रस्ता दाखवत चल, तुझ्या पाठी पाठी येतो.
मी व्ह्यू बोलते ना तेव्हा व्ह्यू दाखव हा.
घे, तुझा सगळा होत आहे, आवाज येतोय.
त्या नको आवाज.
सगळा टाकायचा.
नाही नाही, आवाज नको.
आयला व्ह्यू बघ कसला भारी आहे.
मी दगड सरकतो. सावकाश.
नीट या, नीट या. काय धबधब्याचं नाव परत? वाघरेश्वर.
वाघरेश्वर मंदिराच्या बाजूला.
वाघरेश्वर मंदिराच्या बाजूला धबधबा आहे. जाम भारी भारी वाटतंय. आलो ना.
बाबू, हे मला घे.
हा, मस्त आहे, मस्त आहे.
हॅलो.
बारकाच आहे पण फोटो मस्त आहे दिल्याचं. याचे मोठा बहुतेक आमच्या वाशिवलीचे ठाकूरवाडीचा धबधबा आहे, पण त्याशी मच्छर लय चावतो. हा गो हा माडपला जाऊ, थांबा आपण. वडगावचा पण आहे, चांगला आहे.
हे धबधबा नको घेऊ आता. डायरेक्ट लागणार. आता आपण जाणार गुफेतून.
हा, नीट या हो इथून, गुफेतून.
सावकाश सावकाश या.
सावकाश चला. हा, आम्ही गाईड घेतलाय कासप गावातून सरळ इकडे 500 रुपये.
आता थोडस एक मिनिटाचा, एक सेकंदाचा.
हा, फक्त 500, फक्त 500 रुपये गाईड.
आहे मस्त. ये यार, आती छान आहे, वरती गेलतो.